राम राम मित्रांनो. अ, मित्रांनो समजा आतापर्यंत जेवढे पण समजा तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवले घर, ते सगळं हे घर होतं समजा मित्रांनो. इथं राहायचो मी. हे जेवढे पण समजा आतली खोली वगैरे दिसतील तुम्हाला, ही जी समजा खोली दिसते, हे आतलं हे जे घर दिसते ना, इथं राहत होतो मी. तर आता समजा आता इथून आम्ही तिकडे जाणार राहायला, जिथं समजा मी पहिले राहायचो. म्हणजे म्हणजे माझं घरात बांधकाम बाकी आहे काही, तर ते किती बांधकाम बाकी आहे समजा ते दाखवतो मी तुम्हाला. आणि आता मी कोण्या घरात राहणार आहे ते घर मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण आता इथं समजा जवळपास सात आठ महिन्यापासून इथं राहत होतो आम्ही. तर आता मी तुम्हाला कोण्या घरात राहणार आहे आम्ही आता उद्यापासून ते तुम्हाला मी दाखवतो आता. तर मित्रांनो चला मी तुम्हाला आता ते घर दाखवतो. म्हणजे ते आता साफसफाई करून घ्यायची त्या घराची, आणि मग साफसफाई झाल्यानंतर त्या घरात मी तुम्हाला जसं मी राहणार आहे, तर आता मी तुम्हाला ते घर दाखवतो. चला मित्रांनो, चला मित्रांनो, हे का बसेल. तर हे पहा मित्रांनो, त्याच्या अगोदर आम्ही राहत होतो इथं समजा काही दिवस. मग ते थोडं पावसाळा लागला होता. मग पावसाळ्यात मित्रांनो कसं या घरातले ओल येते पहा, तर या घरात ओल येते, ते ओल आल्यामुळे मग कसं <clears throat> इथं राहताच येत नाही. तर या घरातले ओल येते मित्रांनो, तर मग त्याच्यामुळं आम्ही तिकडे गेलो होतो राहायला. तर सगळे भांडे पहा, भांडे तर लावलेले, पाण्याच्या टाक्या. आता ह्या सगळ्या टाक्या उद्या साफ करून घ्यावं लागतील, धुवावं लागतील मला. <clears throat> ह्या दोन टाक्या आता सगळ्या टाक्या, डब्बा, तिथं <clears throat> गॅसची टाकी तिकडे नेली होती आम्ही वापरायसाठी, ती टाकी पण आता भरून घेणे. आणि तर बस मित्रांनो, आता उद्यापासून म्हणजे उद्या नाहीतर परवा समजा इथं आम्ही साफसफाई करून घेणार आहे मी, आणि येणार आहे राहायला या घरामध्ये. आणि इकडं पहा आता मित्रांनो, इथं खाली पण अशी जागा आहे वापरायला. इथं संडास आहे मित्रांनो, हा संडास आहे. तर मग आता सध्याचं लावून घेतो याला आता. तर बस मित्रांनो, तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि खूप चांगल्या प्रकारे सपोर्ट करता मित्रांनो, असा सपोर्ट कायम राहू द्या. आणि परत एकदा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद, खूप धन्यवाद.